बिलोली तालुक्यातून धर्माबाद तालुक्याची निर्मिती झाली, नाली नायगाव तालुक्याची निर्मिती झाली. बाजूला जर कुंडलवाडीला गेलं तर एवढी मोठी बाजारपेठ दिसती, धर्माबादला गेलं तर एवढी मोठी बाजारपेठ दिसती, आम्ही कधी देगलूरला बघितलं तर एवढी बाजारपेठ भेट दिसती, आणि बिलोलीला आलं तर बाजारपेठ काय, बिलोलीत काहीच दिसत नाही. हे एक रस्ता आता कुठं थोडा रस्ता झालाय. येथे काय म्हणजे काय सत्ता काय नगरपालिका नव्हती का? येथे काय नगराध्यक्ष कोणी होते की नाही याच्या अगोदर? मी प्रश्न पत्रकार बांधवांना प्रश्न विचारतो की येथे कोणी नगराध्यक्ष याच्या अगोदर कोणी होते की नाही पाच दहा वर्षापासून, दहा पंधरा वर्षापासून? याच्यावरूनच आपल्याला कळते की ज्या नगराध्यक्षानं, जे अकार्यक्षम नगराध्यक्ष की त्याने आपल्या गावासाठीच काही करू शकला नाही, त्या गावात काय कोणताच एक उद्योगधंदा त्यांनी आणले नाही. अहो, जिल्हा परिषदेची शाळा आज बंद पडली, अजून बाकी काहीच नाही या गावामध्ये. अतिशय म्हणजे या गावातून तयार झालेले दुसरे तालुके आज दुनियाचे डेव्हलप आहेत, पण आज बिलोली आज विकासापासून कोसो दूर वंचित आहे. फक्त आता तुम्ही जाऊन बघा, त्या आपल्या बोधन रोडला अर्धे लोक दारू पीत तिथं बसले असतील. फक्त दारू पाजवण्याचं आणि व्यसनाधीन करण्याचं काम या व्यक्तीने केलेलं आहे, विकास तर काही केला नाही. आणि मी तर सांगतो, आम्हाला वाटलं की बाबा आमच्या इथून कोणी नगराध्यक्ष पदाचा स्वच्छ चेहरा मिळेल की नाही माहीत नव्हतं, पण विजय सावकार कुंचनवार एक नगराध्यक्ष म्हणून त्यांनी आज बिलोली शहरासाठी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. अतिशय नम्र व्यक्ती आज आपल्याला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार भेटला आहे. ते पहिलं भारतीय जनता पार्टीत होते, आज एकनाथराव शिंदे साहेबांच्या शिव
शहर आहे हे मी नाही तर तुम्ही म्हणत आहे. मग तुम्हाला माहीत आहे की हे तालुका, हे शहर कुणा भकास केलंय, कुणाच्या नेतृत्वाखाली हे भकास झालंय. आणि हे भकास आमच्या मंगेश भाऊनी सांगितलं की विकास आघाडी नाही तर ही भकास आघाडी इथं करून हे का उभं टाकलीत याची जाणीव मी ताई तुम्हाला करून देण्यासाठी उभं टाकलेलं आहे. जो माणूस काँग्रेसमधून निवडून आला, पंधरा वर्ष त्यांनी इथं राज्य केलं, त्या माणसाला आज अशी काय वेळ आली की त्यांना त्याला मराठवाडा विकास आघाडी करावी लागली. मतदान बंधू भगिनींनो, मी आपल्याला विनंती करल की यानं जो उभं टाकला विकास आघाडीमधून तर हे तुमच्या मताची चोरी करायला आलेला माणूस आहे. त्याला कळालंय की एक तर आपण विकास केला नाही आणि याचं नेतृत्व इतर पक्षामध्ये गेलंय, याचं मन लागलंय त्या नेतृत्वाकडे नेतृत्वाकडं आणि याला आस लागले तुमच्या मतदाराकडं. पण मी तुम्हाला विनंती करल, हे फसवणूक ठेवण्यासाठी आणि ही विकास आघाडी केलेली आहे, आपल्या मताची चोरी करण्यासाठी आणि ही विकास आघाडी केली आहे. भगिनींनो, तुम्ही पाहिलं की आमचे मुख्यमंत्री ज्या एकनाथ शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते तर रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत काम करायचे. या महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम आज एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. एकच निर्णय सर्वजण सांगत आहेत. मी हे जे तुम्हाला सांगाल की आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्या भगिनींना, आमच्या मायमाऊलींना, आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणीचे हात बळकट करण्यासाठी, मान सन्मान देण्यासाठी, कुटुंबामध्ये त्यांची आर्थिक परिस्थिती मजबूत करण्यासाठी त्यांनी तुम्हाला आज लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये आपल्या खात्यात टाकले. आज तुम्हाला सक्का भाऊ विचारायला तयार नाही, परंतु आमच्या शिंदे साहेबांनी तुम्हाला दीड हजार दिले. म्हणजे कोणी म्हणतात दीड हजार दिले संसार चालणार आहे का? हो, आम्हालाही माहिती आहे दीड हजारात तुमचा संसार चालत नाही, पण या दीड हजारामुळे तुमचा आत्मसन्मान वाढेल, तुमची आर्थिक परिस्थितीला मदत होईल. तुमच्यासारख्या माय माऊल्या आज घर संसाराला आज ते पैसे लावतील. मंगेश भाऊनं सांगितलं, आपल्या घरचे लोक दिवसभर काम करतात, पाचशे हजार रुपये कमवतात, त्यातले तीनशे रुपये दोनशे रुपये कुठं घालतात याची जाणीव तुम्हाला आहे. मग असं का घडतं? तर असं घडण्याचं कारण म्हणजे हे दोन लोक इथं उभं टाकलेत आणि आपण प्रत्यक्षात पाहिलं की यांचे सगळे धंदे, मटका यांचा, क्लब यांचे, रेत्याचे धंदे यायचे. माऊली एवढंच नाही तर तुमच्या घरकुलाचे रेती चोराचं काम सुद्धा यांनी या लोकांनी केलेलं आहे. मग यांच्या धंद्यामुळं यांचे मटके झाले, यांचे देशीचे अड्डे झाले, यांच्या सर्व व्यवसायामुळं आज आपलं घर देशी रडूला लागत आहे. अबिलोलीचा विकास होईल न होईल, मात्र या लोकांनी आपलं घर बर्बाद करायचं काम या नगराध्यक्षाने यांच्या मंडळीने केलेलं आहे. मी आपल्याला जागरूक करायला इथं आलो आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दोन तारखेला शिवसेनेच्या <clears throat> धनुष्यबाणावर आपल्याला मतदान करायचंय, बटन दाबायचंय आणि एक सुसंस्कृत, एक सामान्य, एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून आम्ही आज आमच्या विजयजी कुंचलकरांना उमेदवारी देऊन आपला विकास साधण्यासाठी आम्ही त्यांना इथं उभं केलेलं आहे. एक गुंड पाहिजे का एक मटका किंग पाहिजे का दोन नंबरवाला धंदावाला पाहिजे का आमचा सरळ साधा माणूस पाहिजे, याचा विचार आपण दोन तारखेला केला पाहिजे. मी आपल्याला सांगण्यासाठी आणखी पुन्हा येणारच आहे. अनेक योजना आज आमच्या एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्यापर्यंत आणलेल्या आहेत, त्या योजना पूर्ण आपल्याला चालू ठेवायच्या आहेत. मी तुम्हाला आश्वस्त करतो की या बिलोलीचा विकास तर होईलच होईल.
करत होते, पण आमचं जे सरकार आहे ते तुमच्यासाठी करत आहे आणि तुमच्यासाठी करणारच आहे. तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा, बिलोलीचा विकास होणार, होणार, होणार. एवढी माझी कळकळीची विनंती आहे. येत्या दोन डिसेंबरला आपण आम्हा सर्वांना धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करून आम्हाला आशीर्वाद द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.